डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी गडावर शनिवारी 16 ऑगस्टला मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली, ज्यामुळे 5 ते 6 दुकानांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही दुखापत झाली नाही, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. दुकानांपैकी काही दरीत कोसळली. काही वृत्तांनुसार सर्व 7 दुकानांपैकी 4 दुकाने तब्बल दरीत कोसळली, तर इतर दुकानांवर मोठ्या दगडांचा दबाव जाणवत असल्याचे समोर आले आहे. मंदिर परिसरातील अरुंद रस्त्यावरही परिणाम झाला आहे. भविष्यातील धोके आणि उपायांची गरज. हे प्रकार काही वर्षांपासून सतत घडत आहेत. 2022 साली देखील अशा प्रकाराची मोठी दरड कोसळली होती, ज्यात 3 दुकाने नुकसान झाली होती. ज्यामुळे कालकाळात अशी घटना पुन्हा होऊ नये म्हणून दगडाच्या सुळक्यावर संरक्षण जाळी लावण्याची गरज अधोरेखित करण्यात येत आहे. भाविकांची सुरक्षितता आणि सूचना. भीतीची बाब म्हणजे अशा वेळी भाविकांची गर्दी कमी असल्यामुळे मोठा अपघात टळला. परंतु पोलीस निरीक्षक किरण पवार यांनी भाविकांना विनंती केली आहे की पाऊस कमी होताच गडावर जावे आणि तोपर्यंत दर्शन टाळावे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.